तर मंडळी, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑलवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा पहिली नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
नमस्कार मंडळी, तर मी साहिल तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आज पुन्हा एकदा आलो आहे एक नवीन व्हिडिओ घेऊन आणि आज आम्ही चाललो आहे मासे पकडायला गाळाच्या साहाय्याने. तर पुढे चाललो आहे नदीवरती आणि हा सगळा आमच्या घराच्या इथला आजूबाजूचा परिसर. तर व्हिडिओ आज नक्कीच चांगली होईल, एक्साइटमेंट आहे, बघूया की किती मासे मिळतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि पुढे जाऊन आपल्याला जॉईन करणारे सार्थक, आवाय आणि अथर्व आहे. तर आता जाऊया पुढे जाऊन बघूया कसा व्हिडिओ होतोय. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे बघा, इकडे सार्थक आहे आणि इकडे आवा आहे. तर अथर्व पुढे गेला आहे आणि हे आमचे गळ आहे. तर आम्ही चाललो आहे मासे पकडायला. गांडूळ म्हणजे आमच्याकडे काडू म्हणतात, तर गांडूळ आपण लावणार आहोत गळाला आणि मासे पकडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर लगेच जाऊया नदीमध्ये, नदीच्या इकडे, आणि लगेच पाहूया आपल्याला आज किती मासे मिळत आहेत. ठिकाणी आवा काडू गांडूळ शोधतोय आणि गांडूळ आपण जमा करूया. आणि हा सगळा आमच्या वाडीतला परिसर आहे. जर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला होता त्यावेळेस पाणी खूप होतं, आता थोडं पाणी कमी झालं आहे. याच्यात आहे आजच्या माशांचं खाणं आणि बहुतेकशे भरपूर असे आम्हाला मिळालेत आता गांडूळ. तर आता आपण जाऊया पुढे नदीमध्ये, नदीच्या बांधावर. तर म्हणजे इथे आता सार्थकने गळ टाकलेला आहे पाण्यात. तर खरं तर मंडळी पाऊस खूप पडतोय सध्या कोकणामध्ये आणि आज पण खूप पाऊस होता आणि असं आम्हाला वाटत नव्हतं की आम्हाला बाहेर पडायला मिळेल, व्हिडिओ करायला मिळेल, पण आता थोडासा पाऊस कमी झाला आहे आणि लगेच आम्ही आता आलो इकडे नदीमध्ये. आता बघूया काय शेवटी नशिबाचा खेळ आहे, कारण किती मासे मिळत आहेत ते, गळाला किती मासे आपल्या लागत आहेत. अजून अथर्व यायचं, अथर्व आला नाही. तर बघा अशा प्रकारे गांडूळ लावलेला आहे आणि आता आवा टाकतोय पाण्यामध्ये गळ.
या ठिकाणी अथर्व आलाय, ज्याला तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघताच, तो देखील आला इथे गळ उडवायला. आणि इकडून आपला दीप उर्फ अण्णा आपण आलाय, ते आपापल्या जागेवरती चाललेत. तर बघूया कोणाच्या गावाला पहिला मासा लागतो इथे.
पाणी वाला.
आणि ही बघा सुरुवात झालेली आहे, अथर्वच्या गावाला पहिला मासा अडकलाय. मला वाटते हा बघा, हा पहिला मासा अथर्वच्या गावाला लागलाय. अथर्वनी चांगली सुरुवात केलेली आहे. आणि आमच्याकडे थोडंसं नदी म्हणजे एवढी मोठी नाही, त्या छोटी नदी आहे, पण आमच्याकडे मासे पण त्या प्रमाणामध्ये खूप छोट्या आकाराचेच मिळतात, तितकेसे जाडे मासे मिळत नाहीत.
पारस.
अथर्व तर कुठला मासा आहे?
शिंगटी.
शिंगटी काढला नाही अथर्वनी. छोटीशी आहे पण हिच्याहून ती मोठ्या मोठ्या देखील असतात शिंगट्या, पण ती छोटीशी आहे. अरे कुठ थोडीशी छोटी आहे पण सुरुवात आहे, ठीक आहे.
काढून बोलू का?
अजून एक अथर्वच्या गावाला लागली शिंगटी आहे, ही थोडीशी मोठी आहे, म्हणजे पहिलीच्या प्रमाणामध्ये ही थोडी मोठी आहे. अथर्वच्या एक नंबर काम चालू आहे. मंडळी त्यांच्या गळाला अजून एक पण मासा लागला नाही. हे जे तिघं आहे, दीप, आवा आणि सार्थक, लागेल लागेल. पेशन्सचं काम आहे गळ उडवणं, म्हणजे तेवढ्या लगेच सहजासहजी मासे मिळत नाहीत. बघूया आता किती वेळ लागतोय अजून. अथर्वनी अजून एक मासा काढलेला आहे गळाला. हा तिसरा मासा आहे अथर्वचा, अथर्वच्या खात्यामध्ये, आणि आम्हाला तीनच मासे मिळालेत. हा तिसरा मासा आहे अथर्वचा. काढ.
यार, कुठं वाला ती कालची शिंगटीची तोंडा येऊन चालली.
आमचा अथर्व फटाफट मासे उडवतोय, पण दीप अजून स्ट्रगल करतोय, अजून एक पण मासा नाही मिळालाय. खातं उघडलं नाही दीपने अजून. आणि पुन्हा एकदा इकडे अथर्व. तर ही आमची नदी आहे, छोटीशी नदी. ते जाऊन खाली आपण ज्या ठिकाणी गणपती विसर्जन करतो त्या ठिकाणी जाऊन मिळते, आणि तिथून मग पुढे लाडघरच्या समुद्राला ही नदी जी आहे ती जाऊन मिळते. आणि या ठिकाणी दीपने काढलेला आहे मासा. दीपच्या नावावरती एक मासा इथे मात्र ॲड झालेला आहे. हा मला वाटते थोडासा आपण छोटाच आहे, आणि आमच्याकडे एवढ्या साईजचे जास्त करून मासे मिळतात.
वा वा वा, छान. मंडळी, चांगल्या प्रकारे आपली सुरुवात झालेली आहे. अजून आपलं काम चालू आहे इकडे, परंतु आजचं वातावरण बघा अतिशय सुंदर. आणि इकडे ह्या साईडला शेतीची कामं होतात आणि ते आता संपली आहेत. आणि त्या साईडला आपलं घर आहे वरती नदीच्या पलीकडे रस्त्याच्या इकडे, आणि आपण अलीकडे आलो आलेलो आहोत इकडे. तर मंडळी, या साईडला आम्ही होतो आणि त्या साईडला अथर्व गेला होता. तर अथर्वनी तिकडे मासा पकडलाय. अथर्व भेटलाय? अथर्व भेटलाय? हा, शिंगटी आहे बहुतेक परत अथर्वकडे. ओ भाई साहब, ही जाडी आहे रे. काढ.
पारसला बोलव. हे पारस,
मंडळी, जेव्हा जेव्हा आपण कॅमेरा बंद करतोय किंवा इकडे अथर्वच्या इकडे आलो की दीपला मिळते, दीपच्या इकडे आलो की अथर्वला मिळते. आता दीपला मिळालाय मासा,
पारस
फारच गेला या. तर मंडळी, त्या साईडला होतो ना, त्या साईडला मासे मिळत होते पण इतके मिळत नव्हते. पण आता आम्ही जागा स्पॉट चेंज करायचा प्रयत्न करतोय. तर दुसऱ्या स्पॉटवरती जाऊन बघूया आपल्याला किती मासे मिळतात. तर दीप अजून पाठीमागेच आहे आणि इकडे अथर्व आणि सार्थक आलेत. सार्थकचं खातं अजून उघडणं बाकी आहे. अथर्वने तीन ते चार मासे चांगले पकडलेत. त्या ठिकाणी अथर्वनी अजून एक मासा काढला नाही नवीन जागेवरती येऊन. तर जाऊया पुन्हा एकदा अथर्वकडे. नेमका लाईव्ह तुम्हाला पाहायला मिळत नाही आणि यावेळेस मोठी आहे, जाडी आहे. शबाश अथर्व, शबाश. थांबा तर, ही बघा. हा काढ. हे बाटली आहे ना आबा.
मनातच घुसला.
हा बघा केवढा मासा आहे, मोठा आहे. आणि बघा दीपनी अजून एक काढलं नाही, चांगली जाडी आहे. अ हे बघा कसली आहे. अरे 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 अरे, उड्या मारते उड्या मारते. हे बघा, काढ दीप. शाबास, चांगली काढली तरी दीप.
हा बघा आमच्या गाव आमच्या वाडीतला ऋतिक रोशन, सहा बोट आहेत एका हाताला. उडी मारल, उडी बिडी मारल. ही बघा मासा मिळतोय. ओके, हा दाखव रे. हे बघा मासे. हो अथर्व, अथर्वने अजून एक काढला ना मासा. बघ अथर्व, शिंगटी आहे, परत शिंगटी मिळाली आपल्याला. आत्ता आम्ही आलेलो आहोत आणि आज काल पाणी खूप आहे त्यामुळे आज मासे आम्हाला कमी मिळाले, परंतु इतके मिळालेत. ठीक आहे, असू दे, नेक्स्ट टाईम बघू आता. आणि आता जातोय आपण घरी किंवा अजून काय प्लॅन होते की बघूया. आता जवळजवळ सहा वाजले संध्याकाळचे, तर बघूया आता पुढे काय घडतंय. आमचा प्लॅन होतोय क्रिकेट खेळायचा आणि खूप दिवसांनी आम्ही आता क्रिकेट खेळणार आहोत. मासे मिळाले नाहीत आम्हाला मनासारखे. हे आमचे गळ उडवणारे होते बिनकामी. चलो अब खेलते है क्रिकेट. मंडळी, कोकणची लाल परी. एक टप्पा आउट आहे.
आउट आहे यार, काय रे?
जोरात आला रे. ए, यो. ये. ये ना.
अगं, इथे टप्पा पडतो. मला आउट आहे रे. काय पुचका?
आवा आवा बंद कर, भिजतोय आपला. तर मंडळी आता चाललोय घरी, थोडा वेळ क्रिकेट खेळलो आणि मासे देखील आपण पकडलेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.